आपला मुद्दा जो आहे तो महायुतीचा मुद्दा आहे आणि महायुतीमध्ये लढणं गरजेचं आहे आणि त्यामुळेच ज्या पद्धतीनं उमरग्यामध्ये आमची सभा चालू झाल्यानंतर काही लोकांशी चर्चा केल्यानंतर असा निर्णय घेण्यात आला की शेवटी महायुती महत्वाचा घटक आहे म्हणून महायुतीमध्येच धाराशिवमध्ये लढायचं तरी सुद्धा भविष्याचा वेळ घेता येणार आणि भविष्याचा वेध घेता येत असताना आकाम जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विचार करून या धाराशिवमध्ये परत एकदा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षांच्या माध्यमातून युतीमध्ये लढण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे कारण मुख्यमंत्र्यांनी तशी विनंती केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी मला फोन केला की जे झालं ते झालं भविष्यामध्ये चांगले संबंध आपल्याला जर आपल्या महायुतीच्या माध्यमातून ठेवायचे असेल ता तर आपल्याला एकत्रितपणे ही निवडणूक लढायची आहे ज्या ठिकाणी एकास एक उमेदवार असतील त्या ठिकाणी ठीक आहे परंतु ज्या ठिकाणी दोन्ही पक्षाचे एपी फॉर्म असतील त्या ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण लढत लढून नगराध्यक्षाच्या उमेदवाराला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून बघायला महायुतीचा मूर्त उमेदवारावरून पाठिंबा द्यायचा आहे असा निर्णय पालकमंत्री या नात्यानं या मंचावर आज आम्ही सगळ्यांच्या वतीने घेत आहोत